श्री स्वामी समर्थ तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते सकाळी उठल्यानंतर तुम्ही या चार गोष्टी चुकूनही पाहू नका पा। वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात असे मानते की या गोष्टी पाहिल्याने संपूर्ण दिवस वाईट जातो आपण जी काही महत्त्वाची कामे करणार आहोत ही कामे सुद्धा यशस्वी होत नाहीत त्यामध्ये अपयश येते दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागते आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही तर त्यातील सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते मित्रमैत्रिणींनो ही सवय अत्यंत अशुभ आहे कारण वास्तुशास्त्र असं मानतं की सकाळी उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा आरशात पाहणे ही एक अशुभ घटना आहे अशा प्रकारे आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहिल्यानं आपलं नशीब आपली साथ सोडून जातं याऐवजी ज्योतिषशास्त्र असं म्हणतं की सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्यानं स्वतःचे दोन्ही हात पाहावे आणि कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुल्ले तू गोविंद प्रभाते करदर्शन या मंत्राचा जप करावा हा मंत्र केवळ तीन वेळा म्हटल्याने आपला संपूर्ण दिवस चांगला जातो याबद्दल कुणीही शंका बाळगू नका दुसरी गोष्ट जर आपण सकाळी उठल्याबरोबर सूर्योदय झालेला असेल तर सूर्यप्रकाशात आपली जी छाया म्हणजे सावली पडते त्या सावलीकडे चुकूनही पाहू नका वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया पाहिल्याने स्वतःची सावली पाहिल्याने दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःची सावली पाहत असाल तर दुर्भाग्य इतके प्रबळ बनतं की कितीही मेहनत करा तुम्हाला यश मिळतच नाही सोबतच मनात एक प्रकारची सतत भीती असते ताणतणाव निर्माण होतो गोंधळाची स्थिती मनात निर्माण होते परिणामी कोणताही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणं हे कटाक्षाने टाळा तिसरी गोष्ट आहे अनेक महिला भगिनींना सवय असते रात्री आपण जे जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाही रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच असतात या खरकट्या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती भांडी पाहिल्याने शनिदेवाची अवकृपा होते आपल्या कुंडलीतील शनिग्रह खराब होतो पूर्ण दिवस खराब जातो दिवसभर कोणतेही काम यशस्वी होत नाही म्हणूनच शक्य असेल तर रात्री जिवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवायला हवी वास्तुशास्त्र असं म्हणतं ज्या घरात रात्रभर खरखटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही आता महत्वाची चौथी गोष्ट आहे तुम्हाला अचिंबित करणारे मात्र खरी आहे वे बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव आला आहे सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या छतावर किंवा घरासमोर घराच्या आसपास एखादं माकड जर दिसले तर त्याच्याकडे चुकूनही पाहू नका एक वेळ माकडाकडे पाहिलेलं चालेल पण माकडाचे नाव मात्र घेऊ नका ऐकायला विचित्र वाटते मात्र हेच खरं आहे जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचे नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली स्थिती गोंधळलेली असते आपण स्वतः अनुभव घेऊ शकतो छोटी छोटी निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाही वेळेवर जेवण सुद्धा मिळत नाही ज्यांना याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वत याचा अनुभव घेऊन पहावा आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्यांची भांडणं सुरू असतील कुत्री मोठमोठ्याने भुंकत असतील अशी कुत्र्यांची भांडणे पाहत बसू नका कारण ही एक अशुभ घटना मानली जाते घरामध्ये हिंस्र प्राण्यांचे फोटो असतील तर हे फोटो सकाळी उठताच पाहणं आपण कटाक्षाने टाळा कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशी ना कोणाशी आपले वाद होत राहतात भांडण होत राहतात दिवसभर गोंधळाची स्थिती राहते म्हणूनच आपण जिथे झोपणार आहोत त्या ठिकाणी हे फोटो लावणे अवश्य टाळा सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवाचं नामस्मरण करावे आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्यावे कोणाशी भांडू नये आपण जर एकादशी भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चितच पडतो आपली मानसिकता ही वादविवादाची बनते कोणत्याही कामात यश ये येत नाही आपलं मन कोणत्याच कामात लागत नाही आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्यावर दिवसभर साथ देते हे कायम लक्षात ठेवा तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आपण करते आणि आजचा हा व्हिडिओ येतंच थांबवते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद